सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांनी काल आवाहन केलं होतं की या बदलापूरला जी निषेधार्थ घटना झाली की पूर्ण महाराष्ट्र म्हणजे शिवसेनेसह महाविकास आघाडी बंद पुकारला होता, पण न्यायालयाचा आदर मानून तो बंद मागे घेण्यात आला आणि आम्ही काळ्या फिती लावून आज कारंजा येथे बदलापूरला जी घटना घडली अत्यंत निषेधार्थ, अत्यंत घृणास्पद. या सरकारला महिलेबद्दल काही घेणदेण नाही. यांची मतपेढी शाबूत ठेवण्यासाठी लाडकी बहीण योजना राबवत आहे. लाडकी बहीण लाडकी बहीण ही चिमुकली लाडकी बहीण नव्हती का? आपले हे भाजप सरकारला ज्यावेळेस मणिपूरमध्ये नग्न धिंड काढत होते त्यावेळेस ती लाडकी बहीण दिसली नाही का? हाथरसची ला, लाडकी बहीण दिसली का? यांना लाडकी बहीण म्हणजे फक्त मतपेढीसाठी पाहिजेत, महिला सुरक्षित. उद्धव साहेब ठाकरे यांनी सांगितलं की आम्ही लाडकी बहीण नाही, आम्हाला सुरक्षित बहीण पाहिजेत. आम्ही त्याचे समर्थन करतो आणि याच ठिकाणी या या त्या घटनेचा त्या संस्थांनी ती घटना दाबण्याचा प्रयत्न केला, तिथं प्रशासनाने ती घटना दाबण्याचा प्रयत्न करणार आणि या शासनाने सुद्धा ती घटना दाबण्याचा प्रयत्न केला. या सर्व लोकांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.